नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस येथे शिवापूर रोडवर भास्करवार लेआउट पाडलेले आहे. भास्करवारचे लेआउट, ते नाला दिसून राहिला नाला, त्या नाल्याचं भास्करवारचं लेआउट पाडलेलं आहे. नाल्याजवळ ते वाळलेला आंबा दिसते. धरणाचं पाणी वापस येते, धरणाचं पाणी त्या लेआउटमध्ये भास्करवारच्या. त्याला लागून घंटीबाबा स्मार्ट सिटी आहे, त्या स्मार्ट सिटीमध्ये बी धरणाचं पाणी वापस येते, रिवर्स मारते पावसाळा चालू असला म्हणजे. या लेआउटवाल्यावर SIT नेमण्यात आली, कॉम्प्लेक्सवाल्यावर SIT नेमण्यात आली. असे 64 लोक आहेत दिग्रसमधले लेआउट पाडणारे, अवैध लेआउट, यांच्यावर SIT नेमली, FIR दाखल झाला. हे मोकाट का फिरत आहे? पा पाणी पा, भास्कराच्या लेआउटमध्ये पाणी किती आहे पा. ते वाळलेला आंबा, धरणाचं पाणी आहे रिवर्स आलेलं. तिकडं धरण आहे, धरण अरुणावती प्रकल्प आहे तिकडं मोठा, आणि त्या पाणी स्मार्ट सिटीमध्ये घुसते पाणी रिवर्स झालेलं. पावसाळा चालू असला म्हणजे नाल्याचं पूर्ण पाणी भास्कररावच्या लेआउटमध्ये भरपूर पाणी दिसत आहे तुम्हाला. हे लोक मोकाट फिरत आहे, यायला जेलात टाका ना, यायला जेलात गेले पाहिजे हे लोक. अमरावतीचे विभागीय आयुक्त साहेबाला माहिती मागितली SIT बद्दल काय झालं म्हणून, तर त्या ठिकाणी सहाय्यक आयुक्त गीता वंजारे मॅडम, गीता वंजारे मॅडमनं माहिती दिली. काही गोपनीय माहिती आहे म्हणे, पूर्ण तुम्हाला देता येत नाही. शासनाला माहिती पाठवली म्हणे, शासनाकडून तुम्ही मागून घ्या, ते तुम्हाला माहिती बा. म्या म्हटलं मॅडम हे लोक मोकाट फिरत आहे, गुन्हे दाखल झाले, यायला जेलात टाका ना. सरकारनं मोठा वाजागाजा केला. बुलढाण्याचे आमदार गायकवाड साहेबांनी प्रश्न लावून धरला होता विधान भवनमध्ये चालू असताना विधान परिषद विधानसभेमध्ये, आणि विधानसभा गाजवली असता तातडीने SIT नेमली. बावनकुळे साहेबांनी, महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी त्याची अंमलबजावणी केली. पण ते गुन्हेगार मोकाट का फिरत आहे, पाणी कुठं मुरत आहे, त्याला जेलात टाका, जेलात टाका, अशी मागणी आहे दिग्रसच्या सुज्ञ नागरिकांची आणि घराणेशाही न्यूज चॅनलची. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.